मित्रांनो, हे बघा सीतामाईचं मंदिर. आता मी सीतामाईच्या मंदिरापाशीच आहे. आता घाटातनं खाली चाललो आहे. आणि इथं बघा काय काय मुलं इथं दर्शनासाठी गेले ती. इथं बघत असाल तुम्ही, दिसते का ना तुम्हाला काय नाही. इथे गुहा आहे एक. या गुहेमध्ये काय काय पोरं उतरलात बघा इथं. आता मोबाईलमध्ये व्यवस्थित दिसणार नाही. तर बघा असा परिसर आहे ह्यो. खाली बघा असं डॅम आहे छोटंसं. आणि हा उपळवणचा कारखाना आणि त्याच्यावरती हा डॅम. डॅमला पण आहे पाणी आता, एवढा उन्हाळा असून पण. आणि खाली बघा सगळा फलटण तालुका. आत्ता मी आजोळात आलतो, फलटणला चाललो त्यावेळेस म्हणलं सीतामाईचं दर्शन घ्यावं. हे बघा सीतामाईचं मंदिर इथं आणि हा आपला घाट. तर ह्याच घाटातनं आपण असं खाली जायचं.